नमस्कार मी कोमल अहिरराव माझ्या युट्यूब चॅनल वर तुमचे स्वागत आहे प्रफुल्ल खेडे यांचे गोष्ट पैशा पाण्याची हे पुस्तक मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे आपल्याला खूप पुढे जायचे असेल आर्थिक प्रगती करायची असेल आणि नवनव्या गोष्टी शिकायच्या असतील तर अर्ध्या हळकुंडात पिवळे होण्याची संस्कृती बदलायला हवी आपल्या कामावर श्रद्धा हवी फक्त मजबुरीने किंवा भीतीपोटी काम न करता आनंदासाठी आणि स्वतःच्या संपूर्ण समाधानासाठी काम करायला हवे या सर्वांचे दीर्घकालीन फायदे चक्रवाढ पद्धतीने आयुष्यभर मिळत राहतात कामावरील श्रद्धेचे चक्रवाढ फायदे कामात चॅलेंज स्वीकारली की लढाईला खरी सुरुवात होते वयाची वीस ते तीस वर्ष खूप महत्वाची असतात भविष्याचा वेध घेण्यासाठी उमेदीच्या काळात प्रत्येक तास महत्वाचा त्यात मनोरंजन हवे पण मोठी झेप घ्यायची तर करिअर टॉप प्रायोरिटीवर हवे वर्ष दोन हजार तीन क्रिकेट वर्ल्ड कपची ची जोरदार हवा होती त्यात भारत पाकिस्तान आमने सामने येणार होते मीही होतो मुंबईत मित्रांसोबत फ्लॅट भाड्याने घेऊन राहत होतो सततचे काम प्रवास आणि वाचन यामुळे टीव्ही पाहण्यासाठी वेळ नसायचा तो खरेदी करण्यासाठीही पैसे नसल्याने मोठा पेस पडला होता हल्लीसारखे इंटरनेट स्मार्टफोन किंवा इतर ऑनलाईन पाहता येईल अशी कोणतीही सुविधा नव्हती काय करावे कसे करावे अशा विचारात सर्वच जण होते आजूबाजूचेही शेजारी व जास्त कोणी ओळखीचे नव्हते त्यात आम्ही सर्व बॅचलर लोकांची आमच्याकडे पाहण्याची नजरच विचित्र त्यामुळे कोणीही घरी येणार नाही याची ये ठाम खात्री होती ओळख पाळत नसताना फक्त मॅच बघण्यासाठी एखाद्याच्या घडी एवढे सगळे जाणे चुकीचेच नातेवाईकांकडे किंवा इतर कोणाकडे जावे तर आयुष्यभर त्या मॅचचे उपकार आणि टोमणे कोणालाच नको होते मग आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आपण वर्गणी काढून टीव्ही विकत घेऊया आणि आपल्यापैकी ज्याचे लग्न शेवटी होईल त्याला तो लग्नात भेट म्हणून देऊया खरेदीची जबाबदारी माझ्यावर आली आधी टीव्ही व्ही केबल सह घरी विराजमान केला दोन दिवस चर्चा फक्त एकच भारत पाकिस्तान सचिन शोएब सौरव द्रविड दुसऱ्या दिवशी मॅच होती उद्या काय करायचे हा प्लॅन तयार होता लहानपणी सारखे परीक्षेचा अभ्यास कर हे काम कर ते काम कर असे सांगायला आई बाबा किंवा भाऊ बहीण येणार नव्हते उगीच कोणी टोमने मारणारे किंवा टीव्ही पाहायला दुसऱ्यांच्या घरी गेल्यावर हिडीस पिडीस करणारेही नव्हते आता आमचा स्वतःचा स्वतःच्या मालकीचा टीव्ही घरात होता रात्री आम्ही मित्र गोलाकार करून बसून एकत्र जेवण करत होतो माझा मोबाईल वाजला फोनच्या स्क्रीनकडे बघतो तर ती मागच्याच आठवड्यात ज्यांचा पावडर कोटिंगचा प्लांट सुरू करून दिला होता त्याचे मालक स्वतः फोन करत होते फोन उचलला ते म्हणाले संपूर्ण प्लांट बंद पडलाय आणि कोणालाच समजत नाही नक्की काय झाले उद्या माल डिलिव्हर झाला नाही तर सिमेंट्स त्यांची संपूर्ण ऑर्डर रद्द करू शकते त्यामुळे आत्ताच्या आत्ता बसईला आत्ता जाऊन रात्रीत तो चालू करून दे माझ्या तोंडातला घास तोंडातच अडकला काय करावे काहीच समजत नव्हते सगळे मित्र ओढायला लागले तू फोनच का घेतला काहीही कारण सांग पण आता जाऊ नकोस मलाही तसेच वाटले म्हटले मध्यमार्गम काढू फोनवरच प्रॉब्लेम सोडवून टाकू त्यांच्या फॅक्टरीचा नंबर माझ्याकडेच होताच मी फोन लावला आणि त्याच्या मॅनेजर सोबत बोललो तर तेही अत्यंत तणावाखाली असल्याचे जाणवले दुसऱ्या काही समजत नव्हते आणि भीतीही होती कारण गॅसवर चालणारा पहिलाच प्रकल्प होता त्यांनी हात लावला व काही अजून बिघडले तर मालक ओरडणार याची कदाचित भीतीही असावी मी वसईत राहणाऱ्या एका सहकार्याला विचारले असता त्यानेही मॅचमुळे साईटवर जाण्यास स्पष्ट नकार दिला इतर सर्व्हिस इंजिनियर्सचेही फोन स्विच ऑफ येत होते सर्वांनी अगदी प्लॅनिंग करून आधीच काळजी घेतली होती बहुतेक मला काय कळायचे ते कळले मीच तो प्लान पूर्ण सुरू करून दिल्याने तसेच नव्या तंत्रज्ञानावर आधारित प्रोजेक्ट्स आणि त्यांचा सर्व्हिस इं असल्याने त्यांना वेळेवर सर्व्हिस देणे ही माझी जबाबदारी होती सर्व्हिस इंजिनियरचे जगणे हे डॉक्टरांसारखे असते कोणत्याही वेळी कॉल येतो आणि त्यावेळेस आपण हजर असणे अत्याधिक गरजेचे असते अशा अडचणींच्या वेळी एखाद्याला टाळणे हे प्रोफेशनली तर चूकच आहे पण नैतिक दृष्ट्याही पाप आहे मी सरळ रात्री अकरा वाजता साईटवर जायचा निर्णय घेतला मित्रांना सांगितले सकाळी मॅच सुरू होईपर्यंत मी परत आलेला असेन पण आता मला जायलाच हवं मी त्या कस्टमरला फोन केला तुम्ही काळजी करू नका मी स्वतः निघालोय आणि सकाळपर्यंत प्रोडक्शन काढून देतो स्टेशनला गेलो ट्रेन पकडली आणि पुढे रात्री रिक्षाने त्यांच्या फॅक्टरीत पोहोचलो सर्वजण माझ्याकडे रागाने पाहत होते जणू हा असतो ज्याने आमच्या मालकाला आणि आम्हाला गंडवले बर त्या, त्या कामगारांच्या मनात गॅसची भीती वेगळीच मी रात्री दोन वाजता नक्की काय झाले याचा शोध घ्यायला ओव्हन वर चढलो बर्नर ब्लोअर पॅनेल गॅस बँक सर्व पाहिले सिस्टीम सुरू करण्याच्या सेटिंग माझ्या लक्षात होत्या कारण नुकताच तो प्रोजेक्ट सुरू केला होता काही गोष्टींच्या सेटिंग कामगारांनीच बिघडवलेल्या लगेच लक्षात आल्या त्याचे कारणही लक्षात आले कारण लक्षात आलेच। उद्याची मॅच दुसरे काय मी सर्व सुरळीत करतच होतो तेवढ्यात त्या कंपनीचे मालक स्वतः फॅक्टरीत दाखल झाले मला तर आश्चर्याचा धक्काच बसला मग पटापट सर्व सेटिंग चेंज करून साधारणतः पहाटे चार वाजता प्लान सुरू केला स्वतः त्या कंपनीचे मालकच फॅक्टरीत आल्याने कोणताही कामगार आता गडबड करण्याचा प्रश्नच नव्हता ही खाजगीत कबूल केले की काही नाठाळ लोकांनीच हा प्रकार मुद्दाम केला होता प्लान पुन्हा अगदी व्यवस्थित सुरू झाला प्रोडक्शन सुरू झाल्यामुळे मी निघणार एवढ्यात पुन्हा एकदा सायरन वाजला आणि ओव्हन बंद झाला मी शांतपणे पुन्हा कामाला लागलो यावेळी मात्र मला काही समजतच नव्हते मालक माझे अगदी बारकाईने निरीक्षण करत होते ते खूप रागावलेले दिसत होते त्यात काही कामगार त्यांना आमच्या डिझाईन विषयी माझ्या कमी अनुभवाबद्दल आणि कौशल्याबद्दल मुद्दाम शंका उत्पन्न होईल असे टोमने मारत होते मीही इरेला पेटलो काहीही झाले तरी आता माघार नाही चवताळून गेलो पुन्हा दोन तासात सर्व व्यवस्थित करून प्लांट अगदी सुरळीत सुरु केला ओवन वरच अशी जागा शोधली जिथून मला सर्व फॅक्टरी दिसेल आणि तिथेच खुर्ची टाकून बसलो जे कामगार काड्या करत होते त्यांना काय कळायचे ते कळले मी अगदी डोळ्यात तेल घालून निरीक्षण आणि सूचना करत होतो काही झाले तरी पूर्ण लोड संपल्याशिवाय फॅक्टरी सोडायची नाही हे अगदी मनोमन ठरवले मालक नाश्ता आणि दुपारच्या जेवणाला स्वतः बोलवायला येऊनही मी वरच थांबलो रात्री सर्व प्रोडक्शन पूर्ण झाल्यावरच खाली उतरलो माझे डोळे लाल झालेले हात काळे कुट्ट कपड्यांची तर विचारता सोय नाही मी लोखंडी शिडीवरून खाली उतरून चालायला लागलो तेवढ्यात मालक सामोरे आले अशा अवस्थेतही त्यांनी मला कडकडून मिठी मारली डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले शेर निकला तू तो बहुत खूप हे सर्व कामगारही ओशाळे होते त्यांनाही पश्चाताप झाल्याचे स्पष्ट दिसत होते मी कोणतीही तक्रार न करता तिथल्या सर्वांचे आभार मानले त्यांनीही सर्वांनी आमचे डिझाईन उत्तम असल्याचे मान्य केले मालक मात्र खूप खुश होते स्वतः त्यांच्या कारमधून मला सोडायला कांदिवलेला आले उतरतानाही त्यांनी भरभरून रात्री उशिरा घरात पाऊल टाकले सर्व मित्र भारत पाकिस्तान विजयाचा आनंद साजरा करत होते ते सचिन आणि मॅच चे इतिवृत्त सांगत होते मी मात्र क्रिकेट पूर्णपणे विसरलो होतो दिवसभरात एकदाही मला त्याची आठवण झाली नव्हती माझ्या पुढचे संकट त्यापेक्षा कैकपट मोठे होते त्यामुळे मला त्या मॅचबद्दल बद्दल व्ही बद्दल काहीच वाटत नव्हते त्या दिवशी आयुष्याचे नवे गणित सुटल्याचा धडा घेतला होता आमची सुद्धा भारत पाकिस्तान सारखीच मॅच होती जी आम्ही त्या दिवशी जिंकलो होतो मला माझे ध्येय स्पष्ट दिसत होते त्या क्रिकेट मॅचच्या नादात मीही गेलो नसतो तर कंपनीचे आणि पर्यायाने माझेही नाव कायमस्वरूपी खराब झाले असते पुढे आमच्या कंपनीच्या गुडविलवरही प्रश्नचिन्ह उभे राहिले असते आमच्या कस्टमरची कंपनी कदाचित लिस्ट झाली असती तर ते सर्व कामगार नक्कीच तिथून बेरोजगार झाले असते एवढे पैसे संपत्ती असतानाही ते मालक रात्री स्वतः येतात यात खूप काही आले क्रिकेटमुळे मला कदाचित काही तासांचा आनंद मिळाला असता पण इथे मला आयुष्यभराचा मोठा धडा मिळाला आयुष्याच्या प्रवासात कितीही आमिष संकट अडथळे आले तरी अंतिम ध्येय जे असेल त्याच दिशेने आपली पावले आणि कर्म असायला हवे आपल्याला खूप पुढे जायचे असेल आर्थिक प्रगती करायची असेल आणि नवनव्या गोष्टी शिकायच्या असतील तर अर्ध्या हळकुंडात पिवळे होण्याची संस्कृती बदलायला हवी आपल्या कामावर श्रद्धा हवी फक्त मजबुरीने किंवा भीतीपोटी काम न करता आनंदासाठी आणि स्वतःच्या संपूर्ण समाधानासाठी काम करायला हवे या सर्वांचे दीर्घकालीन फायदे चक्रवाढ पद्धतीने आयुष्यभर मिळत राहतात मनोरंजन महत्वाचे आहेच पण धंदा सोडून फक्त राजकारण निवडणूक निकाल क्रिकेट गावगप्पा द्वेष गॉसिप्स आणि सतत इतिहासात रमण्यापेक्षा नवीन झेप घेण्याची तयारी करायला हवी जग जिंकायचे तर ते तसे प्रयत्न करायलाच हवेत पुढे त्या उद्योजकांनी आणि मी ही ते संबंध आजपर्यंत जपले त्यांनी कितीतरी नवे रेफरन्स आम्हाला दिले पुढे पुढे ते अगदी आमचे कौटुंबिक मित्रही झाले सर्वांचे मनापासून धन्यवाद